pimpri chinchwad आणि भोसरी या विधानसभा मतदारसंघातील साहित्य वाटपाच्या प्रक्रियेला सध्या सुरुवात झाली असून कर्मचाऱ्यांना ईव्हीएमचं वाटप आणि इतर साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. pimpri chinchwad शहरात 1454 मतदान केंद्र असून त्यांचं साहित्य वाटप सुरू आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील मतदान साहित्य वाटप कसं सुरू आहे याबद्दल निवडणूक अधिकारी अनिल पवार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
pimpri chinchwad शहरातील pimpri chinchwad आणि भोसरी या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये 1454 मतदान केंद्रांवरती मतदान होणार आहे. मी आता चिंचवड विधानसभा मतदार संघातील या कार्यालयात आहे आणि या कार्यालयात जर आपण पाहिलं तर EVM machine खरं तर आता कर्मचाऱ्यांमार्फत हे मतदान केंद्रापर्यंत पोहोचवले जातात आहे. माझ्याबरोबर निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. काय एकंदरीत चिंचवड विधानसभा मतदारसंघातली ही जी रणनीती आहे, कशा पद्धतीने खरं तर काम आता सध्या सुरू आहे?
205 चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये 564 मतदान केंद्र आहे आणि या 564 मतदान केंद्रावर आपण सर्व कर्मचारी जे आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आणि त्यांचे सहाय्यक अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत EVM आणि सर्व साहित्य वाटपाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपण जे काही डिस्पॅच सेंटर आहे त्या ठिकाणी 48 टेबल लावलेले आहेत. त्या ठिकाणी सेक्टर ऑफिसर सर्व कर्मचाऱ्यांची हजेरी घेऊन त्यांना त्यामार्फत त्या ठिकाणी साहित्य वितरण सुरू झालेलं आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर यामध्ये किती कर्मचारी खरं तर चिंचवड विधानसभामध्ये कार्यरत असणार आहे, त्यामध्ये पोलीस किती असतील आणि इतर जे कर्मचारी ते किती असणार?
प्रत्येक मतदान केंद्र 564 मतदान केंद्र आहे आणि प्रत्येक मतदान केंद्रावर एक प्रिसाइडिंग ऑफिसर, 4 पोलिंग ऑफिसर आणि एक मदतनीस, जवळपास 5 ते 6 कर्मचारी एका केंद्रावर आहेत आणि एक पोलीस कर्मचारी ह्या प्रत्येक केंद्रावर आहे. या पद्धतीनं सर्व केंद्रावर पुरेसे कर्मचारी आपण नेमलेले आहेत.
Tushar Zarekar, Pudhari news, Pimpri Chinchwad.